तू एवढी धुक्यात का बसली टिया?
अरे मंगू, ते तुझ्या चष्म्यावरचं दुःख आहे. तुझा नेहमीचाच प्रॉब्लेम आहे यार.
मग मी काय करू? लेन्सेस बसवून घेऊ का?
नाही, मला तू चष्म्यातच जास्त आवडतो.
अरे यार, काय करू मग मी?
हे बघ, जर तुझं खरंच माझ्यावरती प्रेम असेल ना, तर तू नक्कीच काहीतरी सोल्युशन काढशील.
आता तू इथेच थांब, बघ मी काय करतो माझ्या प्रेमासाठी. बाय. टियाला बाय बोलून मी आलो घाटकोपरच्या लेन्सकार्ट स्टोअरला. त्यांनी जरा मस्त ग्रँड welcome केलं. एवढ्या इज्जतीची सवय नाही हो मला. लेन्स ट्राय करायच्या आधी त्यांनी माझं मस्त I checkup केलं. तिथे या मॅडमने माझ्या डोळ्याला एक मशीन लावलं आणि मला काही गोष्टी वाचायला दिल्या. नंतर आम्ही आलो ॲक्च्युअल Aqualens ट्राय करायला. भरपूर साऱ्या लेन्समधून मॅडमने एक लेन्स घेतली आणि त्यांनी मला समजून सांगितलं की लेन्स ट्राय करताना काय काळजी घेतली पाहिजे, लेन्स कशा साफ केल्या पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी अतिशय सुंदररित्या मला एक लेन्स ट्राय करून दिली आणि लेन्स ट्राय केल्यानंतर मला कळलं की हे तर सुपर इझी आणि कम्फर्टेबल आहे. त्यानंतर मी त्या लेन्स घालूनच परतीच्या प्रवासाला निघालो.
वाव, पण कुठे आहे सोल्युशन?
नो धुकं.
कसं काय?
अगं, मी Aqualens बसवलेत माझ्या दोन्ही डोळ्यांमध्ये. सुपर इझी आणि कम्फर्टेबल. त्याच्यामुळे आता धुक्याचं टेन्शन नाही. आणि मी तुला चष्म्यामध्ये आवडतो म्हणून चष्मा पण, पण नो काचा.
ओ.
<laughs>